संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरुणी राहो. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू. नामघोष आपण या ठिकाणी करूया. उपस्थित असलेले आपण सर्वजण गायक वादक आहे, पण आपण सर्वजण श्रोतृवर्ग या ठिकाणी उपस्थित आहात. त्याचबरोबर कृतज्ञ भावानं आपणा सर्वांच्या चरणावरती एकदा वंदन करेन आणि सेवेला.